नमस्कार, आज आपण विस्मरणात होत चाललेली मालवणी पारंपरिक धोंडसची रेसिपी म्हणजेच काकडीच्या केकची रेसिपी पाहतोय. त्यासाठी उकडे तांदूळ साफ करून घेतले. एका कढईत हे दोन वाटी तांदूळ मध्यम ते मोठ्या आचेवर दहा मिनिट खरपूस भाजून घेतले. नंतर पाव वाटी शेंगदाणे साल सुटेपर्यंत भाजले. ते थंड झाले की मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. इथे एक मोठी काकडी किंवा तवसा घेतला आहे. त्याची साल काढून बिया काढून किसणीवर किसून घ्यायच्या. आता भाजलेले तांदूळ मिक्सरला पल्स मोडवर दळायचे आणि जाडसर भरड काढायची. आता धोंडससाठी हे सर्व साहित्य लागेल. त्यातील खोबरं, जिरं आणि हळद हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं. आता धोंडस करायला एका मोठ्या पातेल्यात तीन चमचे साजूक तूप गरम करायचं. त्यात तीन वाटी किसलेला काकडीचा किस मिनिटभर परतायचा. मग दीड वाटी गूळ मिक्स करून गूळ वितळेपर्यंत शिजवायचं. गूळ वितळलं की पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा, पाव वाटी काजूचे तुकडे आणि पाव चमचा मीठ घालून वाटलेलं जिरं खोबरं घालायचं. सर्व मिक्स करून ढवळून घ्यायचं. सर्व एकत्र शिजवलं आणि काकडी चांगली शिजली की दोन वाटी तांदळाची पिठी घालून मिक्स करायचं. सर्व शिजत आलं की दोन ग्लास गरम पाणी घालून शिजवायचं. गरज भासली तर अर्धा ग्लास अजून गरम पाणी घालायचं. असं साठ ते सत्तर टक्के शिजू द्यायचं. पाणी आटत आलं की झाकण लावून लहान गॅसवर तीन चार मिनिट शिजवायचं. तीन चार मिनिटांनी गॅस बंद करून पातेल्याला तूप पसरवायचं. वर काजू रचून तयार मिश्रण पसरवायचं. वर वेलची जायफळ पूड घालायची. पुन्हा वर राहिलेलं मिश्रण पसरून घ्यायचं. वर वेलची जायफळ पूड घालायची. आता गॅसवर जुना तवा ठेवून त्यावर हा टोप ठेवायचा. वर हळदीची पानं ठेवायची आणि झाकण लावून मंद आचेवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिट शिजवायचं. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी धोंडस तयार होणार. हे थंड करायला रात्रभर मुरायला ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी काढून त्याचे काप पाडायचे. असं हे पारंपरिक कोकणी पदार्थ म्हणजेच काकडीचा केक एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.